नमस्कार मित्रांनो, मी संभाजी आळंजकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो ई स्वयं अकॅडमी या यूट्यूबच्या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. बघा, मागचा बॅनर बघून तुमच्या लक्षात आलं असेल, TET आणि CTET परीक्षा 2025 TET declare झाली आहे. त्यासाठी फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू झाली आहे किंवा होणार आहे नेक्स्ट काही दिवसामध्ये. तर त्यासाठी खूप साऱ्या मित्रांची अडचण असते अंकगणित आणि बुद्धिमत्ता, मॅथ सायन्स जे विषय घेऊन जे TETचा फॉर्म भरता त्यांच्यासाठी मुख्य अडचण काय असते, अंकगणित. बुद्धिमत्ता यामध्ये नाही आहे. अंकगणित आपल्याला फक्त काय करायचं आहे, अंकगणिताचा विषय आहे तो आपल्याला कव्हर करायचा आहे. तर ही TET CTET परीक्षा 2025 यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. खूप सारे शिक्षक मित्र आहे की ज्यांची TET qualify नाही, त्यांनासुद्धा गव्हर्नमेंटने कंपल्सरी केलं आहे की तुम्हाला TET यावेळेस कंपल्सरी पास झालंच पाहिजे, अन्यथा त्यांच्या इन्क्रीमेंटवर किंवा काय अडचणी येतील ते गव्हर्नमेंट ठरवेल नेक्स्ट, किंवा काय होईल ते अजून माहीत नाही आपल्याला. ओके, बघा याचा आपण आज सिलेबस काय असेल अंकगणिताला, आता तुम्हाला सांगायची गरज नाही, ऑलरेडी तुम्ही शिक्षक लोक आहात किंवा काही जे नवीन मित्र आहेत जस्ट D.Ed pass out झालेले, त्यांच्यासाठी आपण ही माहिती घेऊन आलो आहोत की अंकगणितामध्ये तुम्हाला काय काय सिलेबस असणार आहे. ओके, चलो त्या अगोदर बघा, TETसाठी आपण स्पेशल बॅच लॉन्च केली आहे. फीस आहे अगदी अगदी माफक 999 रुपीज. यासाठी तुम्हाला ॲप डाउनलोड करावं लागेल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता ई स्वयं अकॅडमी, किंवा प्ले स्टोअरवर जाऊन ई स्वयं अकॅडमी नाव सर्च करून ॲप डाउनलोड करा आणि बॅच परचेस करून याचा फायदा घ्या. जर काही अडचण आली तर आपला संपर्क क्रमांक 7066155355 या नंबरवर संपर्क करून पूर्णतः माहिती तुम्हाला दिल्या जाईल. ओके, चलो बघा अंकगणिताला काय काय सिलेबस आहे महाराष्ट्र TET ते आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी CTETची तयारी करताना विद्यार्थी मित्रांना काय अडचण येते, जे नवीन असतील ते, आता जे शिक्षक मंडळी ऑलरेडी त्यांना अडचण यायचा प्रश्नच नाही, परंतु तरीसुद्धा बऱ्याच जणांचं अंकगणित हे खूप अडचण देणारं असतं. बेसिक कच्चा असतो, कारण गरज नसताना माणूस त्याकडे बघतच नाही, पण ज्यावेळेस गरज पडते, हे आता हे कंपल्सरी जर झालं तर तुम्हाला कोणत्याही कंडिशनमध्ये TET अंकगणिता जर मॅथ सायन्स जर तुम्ही टॉपिक घेतला तर तुम्हाला हे पासच करणं आहे. ओके, चलो बघा, तयारी करताना विद्यार्थ्यांना काय अडचण येते, येणाऱ्या अडचणी आपण आज बघणार आहोत आणि सिलेबस बघणार आहोत TETचा. गणितातील कन्सेप्ट समजत नाही खूप जणांना. सपोज जे फर्स्ट बेसिक क्रिया असतात त्या तुम्हाला लक्षात येतात, परंतु जे काही टफ क्वेश्चन असते, सरासरी, शेकडेवारी, वयवारी यावर जे प्रश्न असतात, नफा तोटा, यामध्ये खूप साऱ्या किचकट कन्सेप्ट आहे, त्या तुम्हाला बऱ्याच मित्रांना लक्षात येत नाही. तर त्यासाठी एकदम साध्या आणि सोप्या भाषेत आपण तुमच्यासाठी बॅच घेऊन आलो आहोत. ओके, चलो बघा, प्रश्न सोडवताना वेग आणि अचूकता कमी पडते. कशामुळे कमी पडते? कारण बेस कच्चा असतो, कन्सेप्ट माहीत नसता, त्यामुळे गणित सोडवताना वेग येत नाही, म्हणजे स्पीड वाढत नाही, जेणेकरून काय होतं तुमचे प्रश्न अटेम्प्ट होत नाही पूर्ण आणि तुमचा पेपर बाकी असतो आणि मार्क रिझल्ट जातो, मार्क मिळत नसल्यामुळे. भूमिती आणि बीजगणित मधील प्रमेय लक्षात राहत नाही. आता भूमिती, आता अंकगणित जरी म्हटलं, भूमिती एक सोपा विषय काय, घनफळ, पृष्ठफळ, क्षेत्रफळ या ज्या गोष्टी आहे या भूमितीमध्ये येतात, तर त्या गोष्टी खूप मित्रांच्या लक्षात राहत नाही. सोपी गोष्ट आहे, काय करायचं फक्त फॉर्म्युले लक्षात राहिले पाहिजे आणि छोटे छोटे कन्सेप्ट लक्षात राहिले पाहिजे. ते जर लक्षात राहिलं तर काय होतं, एक इझिली तुम्ही उत्तर सॉल्व्ह करू शकता. आणि बीजगणित, अल्जेब्रा, आता हे तर खूप विद्यार्थ्यांच्या डोक्याला असं वाटतं की ताण नाही, म्हणजे टेन्शन असतं अल्जेब्राचं. अल्जेब्रा म्हणजे काय की खूप किचकट आहे, परंतु किचकट वगैरे काय नाही, जर थोडं जर समजून घेतलं, डोक्यात घेतलं, एकदम सोपा टॉपिक आहे. ओके, अंकगणित आणि प्रोबॅबिलिटी यामधील सूत्रे गोंधळून टाकणारे असतात. आता जर सरावच केला नाही तर सूत्र गोंधळतीलच ना, सूत्र समजणार नाही ना, मग सूत्र त्याचा वापर कसा करायचा, काय करायचं हे सुद्धा लक्षात येत नाही ना. ओके, चलो बघा, सरावाचा अभाव असल्याने काय होतं, परीक्षेत वेळ कमी पडतो. तर तुम्हाला काय करायचं, मॅक्झिमम सराव करायचा आहे. आपण त्यासाठी तुमच्यासाठी सराव पेपर पण घेऊन येणार आहोत आणि तुमचा सिलेबस व्यवस्थित कव्हर करणार आहोत, जेणेकरून काय होईल, सराव व्यवस्थित होईल, कन्सेप्ट समजेल, PYQ सुद्धा आपण त्यामध्ये बघणार आहोत. ओके, बघा पहिलं टॉपिक आहे तुमचं प्लेइंग विथ नंबर्स, आकड्यांशी खेळ, संख्यांशी खेळ. यामध्ये काय येतं, संख्यांचे गुणधर्म व नियम, लसावी मसावी विभाज्यतेचे नियम आणि संख्यांचे पॅटर्न, या गोष्टी तुमच्या कशा येतात, संख्येचे येतात. संख्येचे गुणधर्म म्हणजे काय, समसंख्या, विषम संख्या, नैसर्गिक संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, संयुक्त संख्या, मूळ संख्या, या ज्या छोट्या छोट्या कन्सेप्ट आहे ना, या कशात येतात, संख्या या चॅप्टरमध्ये येतात, संख्याशास्त्रामध्ये येतात. नेक्स्ट आहे profit and loss. Profit and loss, प्रॉफिटमध्ये काय, नफा तोटा, नफा तोटा, कॉस्ट प्राइस, सेलिंग प्राइस, विक्री किंमत, खरेदी किंमत. ओके, नफा आणि तोटा यांचे पर्सेंटेज असतं, त्याच्यावरचे गणित असतात. दैनंदिन जीवनात नफा तोट्याची उदाहरणं विचारता. सपोज किराणा दुकानातून साखर आणली 40 रुपये किलोना, नंतर दुकानदाराने 4% सूट दिली, मग साखर कितीला पडेल, असे प्रश्न सोपे सोपे असतात, काही टफही असतात, ते आपल्याला बघायचे. नेक्स्ट आहे संख्या पद्धती. तुम्हाला सांगितलं मी अगोदरच, काय नंबर सिस्टीममध्ये एक नंबर संख्यांशी खेळ, प्लेइंग विथ नंबर्स, तो एक चॅप्टर. यामध्ये काय, नैसर्गिक संख्या, पूर्णांक, राशी संख्या, अपरिमेय संख्या, दशांश व भिन्न, स्थानिक मूल्य आणि अंकमूल्य. स्थानिक म्हणजे काय, एकक, दशक, शतक, हजार, हे जे अशा पद्धती असतात ना, त्या उदाहरण असतात. नेक्स्ट आहे Negative numbers and integers, ऋणसंख्या आणि पूर्णांक. यामध्ये काय ऋणसंख्या म्हणजे -1, -2, -3. मग या ऋणसंख्याचा वजाबाकी, गुणाकार, भागाकार, ज्या बेसिक क्रिया आहे ऋणसंख्येवर त्या त्याच्यात येणार. पूर्णांकाचे गुणाकार व भागाकार नियम आणि दैनंदिन उदाहरणं, तापमान किंवा बँक व्यवहारामध्ये मायनसवरती विषय उदाहरणं असतात ते यावरती येतात. नेक्स्ट चॅप्टर आहे अल्जेब्रा, बीजगणित. बीजगणितमध्ये काय चल, व्हेरिएबल्स आणि समीकरणे, इक्वेशन्स. हे तुम्हाला चॅप्टर बघितल्याशिवाय लक्षात येणार नाही, किंवा ज्यांनी बेसिक केलेलं असेल अगोदर 9वी 10वीला बीजगणित, एक स्पेशल चॅप्टर होता बीजगणिताचा 9वीच्या वेळेस किंवा 10वीच्या वेळेस, त्यावेळेस या गोष्टी तुमच्या लक्षात असेल. नंतर बीजगणितीय सूत्रे, बहुपद, या गोष्टी चॅप्टर बघूनच तुम्हाला लक्षात येतील. आपण ते बघणार आहोत सिलेबसमध्ये. नेक्स्ट आहे नोईंग our numbers, आपल्या संख्येचा अभ्यास, मोठ्या संख्येचे वाचन व लेखन. सपोज तुम्हाला व्हर्बल प्रश्न देता की 9598 अशी संख्या आहे, तिला आकड्यात लिहा, मग ते तुम्हाला तसं लिहायचं पडतं. संख्येचे स्थानिक मूल्य व अंकमूल्य. आता एकक दशक शतक, एकक दशक शतक हजार, मग स्थानिक मूल्य. आता ही एकक आहे म्हणजे हिचं एकाच ठिकाणी, दशक म्हणजे 10, एकावर 0 असतं, 10चं मूल्य किती असतं, 10 असतं. मग स्थानिक मूल्य किती आणि अंकमूल्य किती. आता इथं जर 2 आहे आणि इथं 0 आहे, इथं 1 आहे, तर इथं अंकाचं मूल्य किती आहे, इथं 2, आणि जर स्थानिक मूल्य किती आहे 0 आणि 2, इथं 20 झालं ना, असं स्थानिक मूल्य असतं. नंतर नेक्स्ट पूर्णसंख्या. पूर्णसंख्येमध्ये काय, शून्यासह नैसर्गिक संख्या. पूर्णसंख्या आपण बघितली होतं. नैसर्गिक संख्या काय असतात, 1 2 3 4 5. नेक्स्ट हे काय झाल्या नैसर्गिक, आणि पूर्णमध्ये काय येईल, पूर्ण सुरुवात कुठून होते, शून्याहून होते, 0 1 2 3 4, नेक्स्ट पूर्ण. अशा पद्धतीने पूर्ण संख्या, त्यांचे गुणधर्म. आता ह्या संख्याची काय करायची, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, बॉडमास रूल, बॉडमास, कंच भागू बेव, माहिती ना, माहितीच असेल सगळ्यांना माहिती आहे. सममिती किंवा सिमेट्री हे एक चॅप्टर आहे, त्यामध्ये काय आहे, सममिती अक्ष, लाईन ऑफ सिमेट्री, आरशातील प्रतिमा, 2D आणि 3D आकृतीतील सममिती. आरशामध्ये घड्याळामध्ये समजा 10 वाजले तर मग आरशात किती वाजले, आता बुद्धिमत्तेचे प्रश्न आहे, परंतु सिमेट्रीमध्ये त्यामध्ये सुद्धा तुम्हाला या देखील यावरचे प्रश्न विचारले जाते आरशामध्ये, आरशातील प्रतिमावर. नेक्स्ट बघा, फ्रॅक्शन्स, एक्सपोनेंट्स आणि सर्ड्स म्हणजे भिन्न, घातांक आणि वर्गमूळ. तर भिन्नांचे प्रकार, घातांक, घातांकामध्ये काय वर्ग, घन, वर्गमूळ, घनमूळ आणि वर्गमुळाचा वापर या गोष्टीचा काय असतं. आता वर्ग, 2चा वर्ग 4, 4चं वर्गमूळ 2, 2चा वर्ग 4, अशी सायकल असते. ओके, नेक्स्ट आहे माहिती व सांख्यिकी, डाटा हँडलिंग अँड स्टॅटिस्टिक. यामध्ये काय येतात? तालिका, bar, pie chart, mean, median, mode. हे जे चॅप्टर आहे ना, यावर MPSC एक चांगल्या प्रकारे प्रश्न विचारायला लागली. जर तुम्ही MPSCचा सुद्धा अभ्यास करत असाल तर यावर प्रश्न विचारले जातात. तर TETमध्ये सुद्धा यावर प्रश्न आहे. यावर आपण एक स्पेशल चॅप्टर, एक व्हिडिओ बनवू तुमच्यासाठी, यूट्यूबवर आपण देऊ तो आणि आपल्या कोर्समध्ये देखील असेल. ओके, नेक्स्ट आहे काय? चक्रवाढ व्याज, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज. सूत्र लक्षात असेल तुमच्या, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज. बाकी आपण डिटेल बघू, आता सध्या फक्त सिलेबस काय आपल्याला ते बघायचं. नेक्स्ट आहे बेसिक जिओमेट्रिकल आयडियाज, भौमितिक संकल्पना, बिंदू रेषा, बिंदू रेषा, त्रिकोण, चौरस, वर्तुळ, हे बेसिक गोष्टी तुम्हाला याचं नॉलेज पाहिजे. नंतर अल्जेब्रा ॲडव्हान्स, प्रगत, याच्यामध्ये काय आहे? अल्जेब्रा आयडेंटिटीज, पॉलिमियल्स आणि समीकरण त्याचे प्रकार, कशा पद्धतीने याचा वापर होतो ते असतं. ओके, भूमिती, भूमितीमध्ये कोन, त्रिकोण, चतुर्भुज, प्रमेय व प्रूफ. भूमितीमध्ये तुम्हाला सर्व येणार. याचं काय? क्षेत्रफळ, घनफळ, XYZ, अजून खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला टॉपिक वाईज समजेल. सिलेबसमध्ये आपण एवढा टाइमपास करणार नाही. चतुर्भुज, चार बाजू असणारी, वर्ग, आयत, समांतर चतुर्भुज, समचतुर्भुज आणि त्यांचे गुणधर्म. आयत काय? समोरासमोरील बाजू सारखे असतात, मग त्याचं क्षेत्रफळ. मग आयतावरून सपोज एका जणाचं शेत आहे, एक किती 900 मीटर लांब किंवा 200 मीटर रुंद, तर मग एकूण किती तारेच कुंपण लागन, असे प्रश्न त्यावर असतात. ओके, नेक्स्ट आहे मूलभूत आकृत्या, 2D आणि 3D. 2D माहीत असेल ना? आता बघा 2D काय असतं? 2D म्हणजे डोळ्याला दिसणारी समोरासमोरची बाजू आकृती, एकदम सरळ सरळ, पूर्ण शेप लक्षात नाही येत, फक्त आपल्याला फ्रंट साईज लक्षात येते. 3D काय असते? 3D असते बघा, क्यूब तयार झाला ना, क्यूब झाला 3D, 3D cube लक्षात आला ना तुमच्यावाल्या. हा झाला 2D आणि हा झाला 3D. Okay, next बघा, बांधकामे, स्केल, कंपास, प्रोटेक्टर वापरून आकृतीचं बांधकाम करायचं. आता हेच तुम्ही जर सिव्हिलवाले कोणी असेल, D.Ed म्हणजे सिव्हिलचा प्रश्न येत नाही, परंतु खूप जणांना माहिती असते या छोट्या छोट्या गोष्टी, कन्सेप्ट. जास्त काही टफ नाही आहे, सोपे पॉईंट आहे. ज्यावेळेस सिलेबस बघशाल तुम्ही, डिटेल ॲनालिसिस बघू आपण, त्यावेळेस तुमच्या लक्षात येऊन जाईल की काय आहे म्हणून. ओके, क्षेत्रफळ, घनफळ, अगेन क्षेत्रफळ, घनफळ, वर्तुळ, गोळा, शंकू, सिलेंडर, त्रिकोण. आता हे पूर्ण सूत्रावर डिपेंड आहे. काय फक्त फॉर्म्युलाच, फक्त फॉर्म्युला जर पाठ असतील, फॉर्म्युला या ट्रिक्स वगैरे काय नसतं, फॉर्म्युलाच तुम्हाला पाठ लागतो, लगेच झटक्यात उत्तर काढू शकता तुम्ही. ओके, हां, अशा प्रकारे आपण TETचा सिलेबस बघितला. खूप काही टफ नाही आहे, बुद्धिमत्ता नाही आहे, फक्त अंकगणित आहे. यासाठी व्यवस्थित तयारी करायची आहे. बघा, खूप जणांना वाटतं की अंकगणित सोपं आहे, तयारी विदाऊट तयारी करण्याची किंवा बाकीच्या टॉपिकमध्ये मार्क मिळवू, परंतु जे हातचे मार्क आहे सोपे, इझी, ते सुद्धा आपल्याला जाऊ द्यायचे नाही. कारण बार बार तुम्हाला TET pass करत बसायला, परत परत फॉर्म भरणं या गोष्टी योग्य नसतात. एकदाच पास होऊन जायचं, डोक्यात स्थान काढून जायचं, नंतर डायरेक्ट टेटची तयारी करायची, भरती आली की सिलेक्ट. ओके, बघा मित्रांनो, तुमच्यासाठी आपण खूप साऱ्या बॅच लॉन्च केले आहेत. आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे किंवा यूट्यूब चॅनल आहे, हे याचे लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिथं जाऊन ॲप डाउनलोड करा. काय अडचण आल्यास संपर्क करा 70 66 155 355. ओके, चला थांबूया, धन्यवाद.